देशात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होते. अनैतिक संबंधातून हत्या, आत्महत्या तसेच बलात्काराच्या घटनांमध्ये समोर येत आहेत. अशीच एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. दिल्लीहून सीतामढी जात असलेला एक तरुण दरभंगा येथे पोहोचला, मात्र तो आपल्या घरी सुखरूप पोहोचला नाही. तर तब्बल दोन वर्षांनी दरभंगा जिल्ह्यातील बहादूरपूर पोलीस ठाणे हद्दीतील खराजपूर गावात एका बागेत खड्डा खणून त्याचा सांगाडा बाहेर काढण्यात आला. या घटनेनं मोठी खळबळ उडाली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता Darbhanga medical college D M C H मध्ये एफ एस एल टीम या सांगाड्याचा तपास करणार आहे. दरम्यान हा सांगाडा मिळाल्यावर विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. आशिष असं या तरुणाचं नाव आहे. त्या एका मुलीशी त्याचा प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधातूनच ही हत्या करण्यात आली. तर ऑन कॅमेरा कोणीही काही सांगायला होकार देत नाहीये. सीतामढी येथील पुपरी पोलीस ठाणे हद्दीतील हरदिया येथील रहिवासी असलेल्या शशीनाथ झा यांची पत्नी लड्डू देवीने आपला मुलगा आशिष कुमार झा याचे बेपत्ता झाल्याची तक्रार केलेली होती. लड्डू देवीने सांगितलं होतं की पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी त्यांचा मुलगा आशिष हा दिल्लीहून आपल्या गावी यायला निघाला होता. सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता त्याचा कॉलवर बोलत असताना त्याने तो दरभंगा येथे आला असल्याचं सांगितलं. मात्र त्यानंतर त्याचा मोबाईल बंद झाला. त्याचा आम्ही श-, खूप शोध घेतला, मात्र तरीही तो मिळून आला नाही. अखेर आम्ही पोलिसात धाव घेतली आणि तो बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. मात्र तरीही पोलीस त्याचा शोध घेऊ शकलेले नाहीत. कार्यवाही न झाल्यानं त्या न्यायालयात नेल्या. न्यायालयाने आदेश दिल्यावर स्थानिक पोलिसांनी आणखी या प्रकरणाचा वेगाने तपास सुरू केला आहे.